नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र unknown writer unknown writer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर मग मित्रांनो, कलियुगाचा एकनाथ या मालिकेअंतर्गत पहिल्या भागात आपण सुरुवात करूया. काल आपण इंट्रोडक्शन म्हणजेच परिचय करून दिला आणि थोडीफार इस्तंभूत त्या कुटुंबाबद्दल माहिती घेतली, त्याचबरोबर थोडाफार उलगडा करण्याचा प्रयत्न केला. तर मग चला वेळ न घालवता सुरू करूया पहिल्या भागास. शेतीची वाटणी झाली आणि एकनाथाकडे चार एकर कोरडवाहू शेती आली. टेलरिंग व्यवसाय केला तर शेतीकडे दुर्लक्ष होते, त्यामुळे एकतर टेलरिंग सोडावं एकतर शेती सोडावी. शेती सोडणं सोपं नाही, त्यामुळे एकनाथाने टेलरिंग सोडून शेतीकडे लक्ष केंद्रित केलं. सोबत असणारी पत्नी संध्या, जिला माहेरी नंदा असे म्हटले जात असे, ती संध्या एकनाथास संसारात खांद्याला खांदा देऊन साथ देत होती. इवले इवले दोन मुलं आणि पती पत्नी हे वेगळे राहू लागले. एकनाथाच्या आईवडिलांनी मधल्याकडे राहणे पसंत केले, परंतु अवघ्या दोन चार दिवसातच ते एकनाथात सामील झाले. असतील काही कौटुंबिक मतभेद, परंतु हे असे घडले. त्यामुळे एकनाथलाही आनंद झाला आणि त्याच्या मुलांनाही. दिवसभर शेतात काबाडकष्ट करणे आणि संध्याकाळी घरी असलेल्या म्हशीचं दूध काढणे. तसं एकनाथाला दूध, दही, ताक, लोणी ह्या संपूर्ण दुधाच्या पदार्थांचा मोहच जणू. म्हणजे त्याला दररोज जरी तुम्ही दुधाचे पदार्थ दिले किंवा दररोज जर नुसतं दूध दूध आणि दूधच कंटिन्यू ठेवलं तरीही त्याला कुठलाही फरक पडत नसे. भाजी म्हणून त्याला माहीतच नव्हतं. भाज्या तो कधी मागतच नसे. गोड गोड आणि गोड, त्याचबरोबर ह्या संपूर्ण दुधाचे पदार्थ हे त्याच्या आवडीचे विषय. चला, संध्याबाईचं भाजी करण्याचं टेन्शन या अनुषंगाने का होईना संपतंय. हळूहळू दिवस जात होते. मुलंही वर्षाचे, दोन वर्षाचे, तीन वर्षाचे असे करत करत अंगणवाडी पहिल्या वर्गात जात होते. आणि कष्ट करत असताना आईवडिलांचीही बऱ्या प्रमाणात साथ लाभत होती. त्यामुळे थोडं थोडं का होईना कष्टाचं चीज होत होतं. परंतु म्हणताना सगळं चांगलं चालत असताना कधीतरी गचका होतोच. म्हणजे हे सगळं नियतीलाही मान्य नसते किंवा नियतीलाही बघवल्या जात नाही. असंच काहीसं एकनाथासोबत घडलं. शेताला शेत लागून असलेलं एक एकर वावर विक्री निघालं. समाधान पाटलाला वाटलं हे एकरभर वावर हातचं जाता कामा नये. त्या अनुषंगाने त्यांनी प्रयत्न करण्याचं ठरवलं. एकनाथाला आणि आपल्या दुसऱ्या मुलाला अर्धा अर्धा एकर आपण शेत घेऊ असा त्यांचा विचार चालला होता आणि ठरलंही तसंच. इकडे एकनाथाने इकडून तिकडून थोडं सासऱ्याकडून थोडं इकडून तिकडून असं करत ती रक्कम जमवण्याचा प्रयत्न केला. तिकडे मजारल्यानं म्हणजेच मधल्यानं रक्कम जमवली. ठरल्याप्रमाणे सगळं होत होतं. परंतु नियत फिरली का काय झालं कुणास ठाऊक. मधल्यानं एकट्यानंच ती जमीन खरेदी केली. ह्याचा प्रचंड धक्का समाधान पाटलास बसला. त्या झटक्यातून सावरायचंय तर एक विपरीत घटना घडली. तो दिवस होता गुरुवार, बाजारचा दिवस, आठवडी बाजारचा. समाधान पाटील आपलं गाडा बैल घेऊन बाजारासाठी गेले. त्या काळी फारसे वाहनं नव्हती, होत्याच तर भरमसाठ सायकली. एकट्या दुकट्याकडे राजदूत गाडी होती. आपली बैलगाडी घेऊन बाजार आटपून समाधान पाटील निघालेच होते. समाधान पाटलाकडे तेल्या आणि लाख्या नावाची ही बैलजोडी. त्यातला तेल्या हा फारच आगाऊ, लहानपणापासूनच आगाऊ. तेल्याचे पोळ्याच्या दिवशी शिंग फोडता फोडताच त्याने शिंग मारलं तर एकनाथाला तब्बल सहा ते सात टाके डोक्याला पडले. असा तो कारस्थानी तेल्या. चार चौघात तर त्याला जमायचंच नाही. तो मागे मागे जाऊन धूम ठोकण्याच्या तयारीतच राहायचा. तसा त्याच्याबद्दल किस्सा फार वेगळाच. तो आपण संपूर्ण तेल्या ह्या शीर्षकाखाली पुढे बघणारच आहोत. असो, तेल्याला एक खराब सवय होती की लात मारणे. आणि घडलं असंच. त्याच्यावर बारीक लक्ष ठेवावं लागत होतं. म्हणजे तो गाड्याला जरी जुंपलेला असला तरी बघावं लागत होतं की त्याच्या मागे कोणी नाही ना. जर एखाद्या वेळेस कोणी मागे आला तर लात बसली म्हणजे बसलीच समजा. आणि त्या दिवशीही तसंच झालं. बैलगाडी जुंपलेली होती, हळूहळू चालली होती. बाजाराचा दिवस, गर्दी प्रचंड आणि एक दाम्पत्य टू व्हीलरवर म्हणजेच मोटरसायकलवर त्या गाड्याच्या चाकाजवळ आलं आणि तेल्याला काय फटकन एक लात मारली. जशी लात मारली तशीच गाडी कोलंडली आणि त्या दाम्पत्याला साधे घसाडे बसाडे लागले. परंतु रागाच्या भरात का होईना त्या स्त्रीने आपली पायातली चप्पल उचलली आणि फटदिशी मारून फेकली. आता तब्बल पंच्याहत्तर वर्षाचे समाधान पाटील, त्यांच्या पाठाडात फटकन ती चप्पल बसली. या घटनेचा एवढा प्रचंड आघात त्यांच्या हृदयावर झाला की दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी एक सहा साडेसहाच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच झटक्यामध्ये ते निर्वातले, म्हणजेच मृत्युमुखी पडले. चप्पल मारल्याची बातमी एकनाथाला समजली. तोच सायकलने एकनाथ त्या ठिकाणी आले. त्या दाम्पत्याची सगळी मलमपट्टी, सगळा खर्च एकनाथाने दिला. परंतु या घटनेचा पडसाद इतका भयानक होईल त्यांनाही स्वप्नातही वाटले नसेल. समाधान पाटील पाच साडेपाच वाजता उठत आणि उठल्यानंतर परसाकडून येत, म्हणजेच संडासून येत. त्यानंतर आपल्या गोठ्याकडे जात. गोठ्यात सर्वांना ढोरांना चारा वगैरे टाकून येत आणि तसंच काहीसं त्या दिवशी त्यांनी केलं. सकाळी सगळे सगळे कामं आटोपले, चारा वगैरे टाकून आले आणि थोडाफार अस्वस्थ वाटत असेल कदाचित म्हणून झोपून राहिले. सहा साडेसहाचा तो टाईम. सकाळी सकाळी घरी चहा झाला. आता चहासाठी आजोबाला उठून आण असं त्यांनी त्यांच्या मुलाला सांगितलं. पहिलं मोठा मुलगा जाऊन आला आणि आजोबा कुठलीही हालचाल करत नाही, अ अ असे करतायत असा निरोप तो घेऊन आला. त्यांना वाटलं काही असेल. त्यांनी छोट्या मुलाला पाठवलं. तो जाऊन आला. तो ओरडतच आला की आजोबा अ अ करताय पण कुठलाच आवाज, कुठलाच हालचाल ते करत नाही. हे समजताच ह्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि सगळं सहकुटुंब सगळेचे सगळे तिथे जाऊन बघताय तर शेवटचा झटकाच असेल. अ अ करता करताच समाधानाने एकनाथाच्या मांडीवर आपले प्राण सोडले. भयानक दुर्दैवी घटना ही. म्हणजे एखाद्या व्यक्तीला काहीही सहन होत नाही असंच काहीसं हे उदाहरण. कालच्या घटनेचा त्यांच्यावर प्रचंड आघात झाला होता.
आणि त्या आघातातून ते सुटू शकले नाही. अशा कित्येक घटना आपण आजूबाजूला आजही बघतो की हळव्या काळजाचे लोक, त्यांना चरित्र्यावरचा थोडासाही डाग सहन होत नाही, ते प्राणच सोडतात. असंच काहीसं हे इथे झालेलं आहे. वडिलांच्या अशा जाण्याने एकनाथ फारच खचला, फारच हवालदिल झाला. ह्या झटक्यातून कसं सावरावं हे सुचत नव्हतं. आर्थिक परिस्थिती पण डबघाईला आलेली होती. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. उद्या भेटूया दुसऱ्या भागात पुढची कहाणी घेऊन. तोपर्यंत चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करून घ्या. धन्यवाद.